भाग्य रेषा बदलणे वायवे कलाय पण प्रकट झाले पण प्रकट झाले अजून महाराष्ट्र समृद्धी महामार्गाने

अजूनच आता मनगट पोलादी होता आधी पण बनकट झाले अजूनच आता मनगट पोलादी महाराष्ट्राला महामार्गाची प्राप्त झाली सिद्धी आली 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 समृद्धी आता आली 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 लोगों को उस यकीन उस समय था, लेकिन एक व्यक्ति था जो पहले दिन से मुझ पर यकीन रखकर इस पर काम कर रहा था, एकनाथ शिंदे जी जो पहले दिन से रास्ते पर उतरकर इस सारे मार्ग के लिए काम करते रहे देवेंद्रजीने आम्ही सुरू केला हा महामार्ग आणि आज आमच्याच कारकिर्दीमध्ये याचं लोकार्पण होत आहे संघर्ष करून मत भेदांशी नफरत जाळीत अणला विदर्भ कोकण एकच माळीत माळेत संघर्ष करून भेदांशी नफरत जाळीत अणला मराठवाडा विदर्भ कोकण एकच माळीत नारळी पोफळी द्राक्ष संतरी कापूस चारी बाजरी एकच रस्ता करे लसारी पिके तुतर्फा साजरी एकच रस्ता करेल पिके तुतर्फा साजरी तर महाराष्ट्राला नेऊ आता महाराष्ट्राला नेऊ आता आपण अव्वस्थानी महाराष्ट्राला नेऊ आता आपण अव्वस्थानी एकनाथी देवेंद्रजींच्या ते दृष्ट्या विचाराने आधी पण बळकट झाले अजूनच आता मनगट गट मनगट बोला महाराष्ट्राला महामार्गाची प्राप्त झाली सिद्धी आली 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 समृद्धी आता आली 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 महाराष्ट्र की भाग्य रेशा बदलने वाला ये समृद्ध हाईवे कहलाएगा एक नाथ जी एन देवेंद्रांचा अथक परिश्रमा ने आली बघा समृद्धि महामार्ग ने अथक परिश्रमाने महाराष्ट्रात आली बघा समृद्धी महामार्गाने पाहत होत धावत होते पाहत होत धावत होते जगा मग महाराष्ट्र हा माझा हो, आगे अजूनच आता मनगट पोलादी होता सुचलाम समजला आधी पण बळकट झाले अजूनच आता मनगट पोलादी महाराष्ट्राला महामार्गाची प्राप्त झाली सिद्धी आली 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 समृद्धी आता आली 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 समृद्धी बहुत कम लोगो समय यकीन था लेकिन एक व्यक्ती था जो पहले दिन से मुझ पर यकीन रखकर इस पर काम कर रहा था एकनाथ शिंदे जी जो पहले दिन से रास्ते पर उतरकर इस सारे मार्ग के लिए काम करते रहे देवेंद्रजीने आम्ही सुरू केला हा महामार्ग आणि आज आमच्याच कारकिर्दीमध्ये याचं लोकार्पण होत आहे संघर्ष करून मतभेदांशी नफरत जाळीत आणला मराठवाडा विदर्भ कोकण एकच माळेत संघर्ष करून मत भेदांची नफरत जाळीत अण्णा मराठवाडा विदर्भ कोकण एकाच माळीत नारळी पोफळी द्राक्ष संतरी कापूस ज्वारी बाजरी नारळी पोफळी द्राक्ष संतरी कापूस ज्वारी बाजरी एकच रस्ता करेल सारी पिके तू तर फासाजरी एकच रस्ता करेल सारी पिके तू तर फासाजरी तर महाराष्ट्राला देऊ आता आपण अव्वस्थानी महाराष्ट्राला नेऊ आता आपण अवस्थानी एकनाथी देवेंद्रजींच्या दृष्ट्या विचारानी हो बळकट झाले अजूनच आता मनगट मनगट बोला महाराष्ट्राला महामार्गाची प्राप्त झाली सिद्धी आली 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 आली, आली, आली समृद्धी आता आली आली

एकनाथजी अन् देवेन्द्रा परिश्रमाने महाराष्ट्रात् आलिबा समृद्धि महामार्गाने

पळकट झाले अजूनच आता मनगट होता दिलाम सुलाम आधी पणपळकट झाले अजूनच आता मनगट पोलादे महाराष्ट्राला महामार्गाची प्राप्त झाली सिद्धी आली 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 आली, आली, आली समृद्धी बहुत कम लोगों को उस समय यकीन था लेकिन एक व्यक्ति था जो पहले दिन से मुझ पर यकीन रखकर इस पर काम कर रहा था एकनाथ शिंदे जी जो पहले दिन से रास्ते पर उतरकर इस सारे मार्ग के लिए काम करते रहे देवेंद्र जी ने हमें शुरू किया हा महामार्ग एक महाराष्ट्राला नेऊ आता आपण अव्वल स्थानिक एकनाथी देवेंद्रजींच्या दृष्ट्या विचाराने उन्नतीची उन्नती पळू लागली जागेच हो सुजलाम सुफलाम आधी अजूनच आता मनगट बोलाळकट झाले अजूनच आता मनगट बोलारी महाराष्ट्राला महामार्गाची प्राप्त झाली सिद्धी आली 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 आली, आली, आली समृद्धी आता आली, आली, आली।

एकनाथ जी अंत

बहुत कम लोगों को उस समय यकीन था लेकिन एक व्यक्ति था जो पहले दिन से मुझ पर यकीन रखकर इस पर काम कर रहा था एकनाथ शिंदे जी जो पहले दिन से रास्ते पर उतरकर इस सारे मार्ग के लिए काम करते रहे देवेंद्र जी ने हमें शुरू किया हा महामार्ग